चा, चावी वाटपाचा कार्यक्रम घेतला आनंद सोहळा होता पाचशे छप्पन जवळपास लोकांना चावी वाटप होणार असं सांगितलं होतं आणि अनेक लोकांना देखील तिथे बोलवलं गेलं होतं आमचे देखील सगळेच स्थानिक पदाधिकारी होते आणि खरोखर मी मनापासून आभार मानतो तिकडच्या सर्वच रहिवास्यांचं ज्यांनी उद्धव साहेबांबद्दल किंवा माझ्याबद्दल त्यांचं प्रेम व्यक्त केलं त्यांचा विश्वास व्यक्त केला तसं पाहिलं गेलं तर दोन हजार सोळा पासून हा नारळ फुटलेला पुढे काही होत नव्हतं एकवीस नंतर काम एक ऑगस्ट दोन हजार एकवीस नंतर काम आपण पाहिलं इमारत कशी बनत गेली आणि आता दोन टॉवर रेडी झालेले आहेत तसंच नामजोशीचं काम चालू आहे नायगाव देखील काम चालू आहे पण एक महत्वाची बाब इथे मी मुद्दाम आपल्या समोर मांडू इच्छितो जे आज मला काही तिकडचे स्थानिक रहिवासी भेटून गेले त्या दिवशी जो कार्यक्रम झाला जवळपास साडेपाचशे लोकांना चावी वाटप होणार असं सांगितलं होतं सोळा लोकांना पुठ्याच्या चाव्या दिल्या गेल्या आणि खऱ्या चाव्या ह्या कोणालाच दिल्या नाही आता ह्या आठवड्यापर्यंत एक आठवडा आम्ही लोक खरोखर चावे दिल्या जातात ह्याचा अंदाज आम्ही घेत होतो जो काही आकडा माझ्याकडे आलेला आहे तो सव्वीस लोकांना फक्त चाग्या दिलेल्या आहेत त्यांची माझ्याकडे एक मागण्यांची यादी आलेली आहे आम्ही माडाकडे ही लवकरच मांडणार आहोत टीका करायची नाही आरोप करायचे नाहीत मला तरी देखील एवढा चांगला एक प्रोजेक्ट पूर्ण झाल्यानंतर स्वतः मुख्यमंत्री महोदय येऊन त्याचं अनावरण करून गेल्यानंतर मोठे मोठे होल्डिंग बॅनर सगळीकडे बघितल्यानंतर आमची अपेक्षा हीच होती की गणपती बाप्पाच्या सणापर्यंत सगळ्यांना तिथे ग्रहप्रवेश करू शकतील ही अपेक्षा होती पण म्हाडाने जे काही नियम लागू केलेले आहेत किंवा के जी प्रोसेस लागू केलेली आहे जवळपास प्रत्येक चावी घेण्यासाठी मला वाटतं सहा सेट वेगळ्या वेगळ्या डॉक्युमेंट्सचे हे मागितलेले आहेत त्याच्यानंतर एक हमीपत्र देखील मागितलेलं आहे अफिडेव्हिट मागितलेलं आहे की तुम्ही जेव्हा चावी ही घ्याल नवीन घराची तेव्हा ट्रान्झिट मधलं घर लगेच सोडाल पंधरा दिवस मला वाटतं काही अवधी दिलेली आहे हे लगेच सोडाल आणि त्वरित इथे तुम्ही हलाल आता कुठच्याही नवीन घरात गृहप्रवेश करत असताना थोडंफार आपण जे काही इंटिरियर करतो डेकोरेशन करतो आपल्या घरातलं सामान एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी ट्रान्सफर करतो मग ते पलंग असतील सोफे असतील खुर्च्या असतील घरातली भांडी असतील अनेक काही गोष्टी असू शकतात ह्याला करायला काहीतरी एक महिन्याचा तरी वेळ दिला पाहिजे ना एकतर मूर्ता हिने असा काढला गणपती बाप्पाच्या सणाच्या जवळ की धड ना कोणी आता तिथे नवीन प्रवेश करू शकत आणि चावी वाटपामध्येच एवढा वेळ काढलेला आहे की अनेक लोक आता गावी जातील किंवा घरात गणपती असतील त्यानंतर पितृपक्ष लागेल तर हे पंधरा दिवसाची जी अट आहे ती त्वरित रद्द करावी लोकांची फसवणूक करू नये आणि हे जे काही हमीपत्र मागत आहेत ते हमीपत्र देखील काढून टाकावं कारण हेच लोक आहेत जे ट्रान्झिटमध्ये राहत आहेत जे तुम्ही बीडीडीतून त्यांना शिफ्ट केलं होतं मग तुम्ही हेनाच जर घर देणार असाल आणि तुमच्या ट्रान्झिटमध्ये जर अडीच वर्ष राहत असतील मग तुम्हाला माहिती नाही की हेच लोक आहेत करारनामा जो मागत आहेत त्याच्यावर देखील ॲड्रेसचे खूप गोल झालेले आहेत जे ताबापत्र देत आहेत आता मला काही लोक सांगत होते की महिलांचं नाव असेल तर स्वतःचं नाव वेगळं मग मिस्टरांचं नाव काहीतरी भलतंच दिलेलं आहे आडनाव काहीतरी वेगळं दिलेलं आहे जणू काय हे मतदार यादीच बनवत आहेत असं वाटायला लागलेलं आहे फेक वोटर्सची पण मुद्दा हाच आहे की चावी वाट वाटपासाठी सिंगल विंडो सिस्टीम करावी सोपी करावी चाव्या लगेच देण्यात याव्या जेणेकरून त्यांना घरातलं जे काम आहे ते सुरू करता येईल दुसरी गोष्ट म्हणजे आता जे नवीन घरात गेलेले आहेत काही ठराविक लोक त्यांनी गृहप्रवेश केलेला आहे त्यांच्याकडून मला सांगण्यात आलेलं आहे की अजूनही सीसीटीव्ही कॅमेरेस सुरू झालेले नाही आहेत रेफ्युज एरियाचं काही ठिकाणी दारं बंद आहेत आणि मुळात आता जो गोंधळ माढाकडून होत आहे तो मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः लक्ष घालून कारण त्यांच्या हस्तेही चावी वाटप झालेलं आहे कुठे अशी गंमत व्हायला नको की चावी वाटप पुढ्याच झालं आणि पुढे घरच मिळाले नाही तर म्हणून आज आवर्जून मी आपल्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदयांना विनंती करत आहे माळाला देखील सांगत आहे की जे काही तुम्ही पूर्ण ही प्रोसेस लावलेली लांबण लावलेले चावी वाटपासाठी ते रद्द करून ही पंधरा दिवसाची अ एक, टक्त एक रद्द करा लोकांचं सोयीसुविधा सुविधा बघा आणि दुसरं म्हणजे तुम्ही जे सांगताय की तुमचं आता अॅफिडेव्हिट द्या की तुम्ही हेच आहात की तुम्हाला हे घर मिळालेलं आहे औ तुमच्या ट्रान्झिटमध्ये अडीच वर्ष लोक राहत आहेत मग कोणाला ठेवलेलं तिथं तुम्ही तर हे सगळं पाहूनच पुढची प्रक्रिया व्हावी जवळपास सगळ्यांच्याच आता आहेत किती साडेपाचशे लोक आहेत साडेपाचशे लोकांमध्ये तुम्ही हा घोळ घालत असाल तर म्हाडा म्हणून यंत्रणा कशी चालली सगळ्यांशी संपर्कात होतो आणि आमचे सगळे पदाधिकारी तिथे होते पण मुख्य गोष्ट हीच आहे की आनंदाचा क्षण होता आणि आनंद आम्ही सगळ्यांनी साजरा केला चालू कार्यक्रमापूर्वी तुम्ही सुद्धा टक्केवरून पाहणी केली होती मात्र पाचशे सप्तरला पहिल्या टक्के हे रिव्हर्स होते नाही तेच सांगितलं मी कारण मुख्य गोष्ट हीच आहे कारण आता अनेक लोक हा विचार करतात जर आम्हाला नवीन घरात जायचं असेल तर एकदा जाऊन बघायला तर पाहिजे घर कसं आहे घरातलं जे काही फर्निचर असतं ते शिफ्टिंगला थोडा वेळ लागतो घरी येता सणवार येत आहे त्याच्यासाठी थोडा वेळ लागतो तर हा ही अवधी देणं गरजेचं आहे काळ देणं गरजेचं आहे मला थांबवण्याचं कारण एकच आहे कारण आपण पाहतोय जे एक ऍडमिनिस्ट्रेटिव्ह फेलियर झालेलं आहे ते महाडातून दिसत आहे बघा आता घाईघाईत म्हणजे तीन चार महिने तर इमारत तयार आहे डीप क्लिनिंग किती वेळा करणार तुम्ही सगळं झालेलं आहे श्रेयावर तुम्ही स्वतःचे होर्डिंग लावा बॅनर लावा जे काही करायचंय पण आता ज्यांना तुम्ही चावी वाटप केलंय चावी देण्याची देण्याऐवजी खऱ्या चावी तर द्या घर कुठ्याची नाहीत हे नशीब हा मला हे पूर्ण होते मग त्याच्यावर आता बेस्ट काम जे झाले त्याच्यावर बोलू मारतात बस नाही ट्रायल बॉल होता तो तसा खेळण्यात आला नियोजन पुढे मागे झालं असेल तिथे तशी अंतर्गत जे काही थोडे फेरबदल होतील ते होतीलच पुढे पण मुख्य गोष्ट म्हणजे ही ठराविक एका युनियनसाठी होतं जो जनतेचा कल आहे जो महाराष्ट्राचा कल आहे मुंबईचा कल आहे तो आपल्याला लवकरच दिसेल की ताकद दोन पक्ष एकत्र येण्याची दोन भाऊ एकत्र येण्याची एवढं हेडलाईन आणि एवढं सोशल मीडियावर चाललेलं आहे कारण ज्यांनी हेडलाईन किंवा ज्यांनी सोशल मीडिया चालवलं त्यांनी धसका घेतलं ट्रायल बॉल होता तर खरं जेव्हा ओव्हर सुरू होईल तेव्हा तुम्ही बघाल ठीक हो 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 ना पण अहो राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांना कुठचेही कोणी नेते जाऊन भेटू शकतात मी देखील मध्ये एक दोन वेगळे वेगळे इश्यूज घेऊन गेलेलो आमच्या पोलीस कॅम्पचा विषय घेऊन गेलेलो माझी आता उपमुख्यमंत्री बरोबर भेट होणार आहे ते पोलीस कॅम्प आम्हाला जलकुंभ पाहिजे त्याच्यासाठी फंड मागणार आहोत तर ह्या भेटी होत राहतात पण मला वाटत नाही काही घेईन निवडणूक झाली ती युतीमध्ये लढवली एकंदरीत मनसे आणि ठाकरेंची शिवसेना ही एकत्रपणे निवडणूक लढवते परंतु सेना भवनाबाहेर ही संपूर्ण निवडणूक जिंकल्यानंतर भाजपच्या नंतर भाजपच्या माध्यमातून बॅनरबाजी झाली त्यामध्ये फक्त उद्धव ठाकरे आले अरे डर हमाराही आहे तर करू देताना चालतं पण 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 तुम्हाला सांगतो ह्याच्यात पण कुठे ना कुठेतरी बोट सोडीचं येणारच आहे पुढे आज बघा तुम्ही बिहारमध्ये जनतेचा कल कोणासोबत आहे तेजस्वी आणि राहुल गांधींसोबत आहे किती गर्दी होते बघा आणि ही जी परिस्थिती आहे महाराष्ट्रात असेल देशात असेल काल पनवेलचं दिसतंय कुलाबाची बातमी आलेली आहे अनेक ठिकाणी वोट चोरी झालेली वोट चोरी ही सत्य परिस्थिती लोकांना कळायला लागलेली आता अंतर्गत अंतर्गत गोष्टी मी बाहेर नाही सांगू शकतो कशाचा तेच मी सांगतोय ना आता काल संदीप देशपांडे जी काही बोललेले आहेत जी बोललेले आहेत अनेक गोष्टी बाहेर येतील मुख्य गोष्ट हीच आहे जरी निकाल काही लागला असेल तरी बीएसटी बद्दल आम्ही आमचं जे परखड मत आहे की बीएसटीला संपवण्याचा प्रयत्न भाजप करत आहे आणि मायुती सरकार करत आहे आम ते आम्ही मांडत राहणार संदर्भात आहे संदर्भात अनेक विषय त्यांनी आहेत मी त्याच्यात नव्हतो पण अनेक नेते आम्ही पण देखील घेतच असतो तर काही चुकीचं नाही एशिया कप अशी अकरा वर्ष देशात कोणाची सरकार आहे बघा आणि असेच निकाल त्यांचे देखील लागतील त्याच्यावर आम्ही नीट बोलणार आहोत त्याच्यावर माहिती अधिकची मिळालेली आहे आम्हाला आणि योग्य वेळी आम्ही ती बातमी लोकांसमोर आणू अर्थात कारवाई अपेक्षित आहे पण दुसरी महत्वाची गोष्ट आपल्या समोर जी मला मांडायची ती हीच आहे आ, की आता काल पर्वाकडे एशिया कपचा स्क्वॉड आपल्या भारताच्या संघाचा जाहीर झालेला आहे एका बाजूला आपण पाहिलं असेल मला वाटतं मे च्या आसपासच पहलगाम मध्ये अटॅक झाला छत्तीस लोकांना तिथे किंवा जास्तीस लोकांना मारलं गेलं बंदुकी दाखवून धर्म विचारून वगैरे मारलं गेलं भाजप मी देखील सांगितलं की हिंदू हे धर्म विचारून मारलं गेलं सगळेच आपण पाहतोय की सिंदूर कसं पुसलं गेलं पण हे झाल्यानंतर आपण जागतिक पातळीवर आपल्या खासदारांना पाठवलं विरोधी पक्षाच्या खासदारांना पाठवलं वेगळ्या वेगळ्या देशांमध्ये पाठवलं आणि सांगितलं की पाकिस्तानच याच्या मागे आहे आता आर्मीची त्याच्याही पुढे जाऊन बोललेले आहेत की पाकिस्तानच्या मागे चायना देखील होत गेले अनेक महिने पाकिस्तान कसं आयसोलेट होईल ह्याच्यावर आपण विचार करत होतो गेले अनेक महिने जगाला आपण सांगत होतो की आय एम एफचं लोन असेल किंवा कुठचंही दुसरं लोन असेल पाकिस्तानला देऊ नका कारण पाकिस्तानमधूनच दहशतवाद पुढे येत आहे आणि आज जर भाजपचं सरकार कदाचित केंद्रात असतं तर आपल्या देशाचा संघ हा पाकिस्तान बरोबर खेळला गेला नसता पण दुर्दैव असं आहे की ती जी भाजपा जी देशभक्तांची भाजपा होती वाजपेयी साहेबांची भाजपा होती ती या सरकारमध्ये नाही आणि दुर्दैव देशाचं हे आहे की भाजप प्रणितच बीसीसीआय जे आहे भाजप कंट्रोल बीसीसीआय आहे तीच भाजप आणि बीसीसीआय आपल्या संघाला पाकिस्तान बरोबर खेळायला पाठवते आपल्याला आठवत असेल भाजपातले अनेक ज्या मंत्री आहेत आणि पदाधिकारी आहेत ते शाहिद अफ्रिदी वगैरे बरोबर कसे पार्टी करत होते तर हे जे दुटुंडीपणा आता लोकांसमोर आलेला आहे तो स्पष्ट आहे आणि माझं अजूनही मत आहे की ह्या एशिया कपमध्ये आपण एकतर पाकिस्तानला बॉलकट करो किंवा याच्यातून बाहेर पडावं कारण जागतिक पातळीवर आपण सांगत आहोत की पाकिस्तानच दहशतवादाच्या मागे आहे ज्यांनी पेलगामचा हमला केला ज्यांनी आधी देखील आपण पाहिले असतील आपल्या सीआरपीएफ जवानावर अटॅक केला होता अनेक असे अटॅक झालेले आहेत अशा दहशतवादाच्या देशांबरोबर आपण क्रिकेट खेळू शकतो का बीसीसीआयने देखील विचार करावा पैशाच्या पुढे जाऊनही काही असतं देशभक्ती असते हा विचार बीसीसीआयने करावा नॅशनल स्पोर्ट्स बिल झालं ना पास मग आता काय राहिलंय आणि तुम्ही सांगता की बीसीसीआय प्रधानमंत्र्यांच्या वर आहे तुम्ही सांगता बीसीसीआय जवानांच्या शहादतच्या वर आहे तुम्ही सांगता सिंदूरच्या वर देखील बीसीसीआय त्यांच्या हाताला ते रक्त लागेल ते रक्त हाताने ते क्रिकेट खेळतील का दुबई विजा द्या असं करायला नाही बघा एक भाग महत्वाचा हो आहे की आम्ही काय करू विरोधी पक्ष म्हणून हा एक वेगळा विचार झाला पण बीसीसीआय स्वतःचा विचार करण्याची क्षमता नाहीये का आर्थिक राजकारणच आहे मुंबईकरांना हा लावला जातो त्याच्याबरोबर स्पीड टॅक्स दिला जाते मुंबईमध्ये दोन दिवसाच्या डॉक्युमेंटेशन आम्ही केलेलं आहे पुढे काही दिवसांमध्ये आपण त्यांच्यावर बोलू आ, पिछले कई दिनों में आपने देखा होगा बीडीडी का रीडेवलपमेंट जो हमने किया था प्रोजेक्ट शुरू आ, हर महीने में हम जाते थे उसकी देखभाल कैसे चल रही है उसकी इमारत कैसे आगे बनती जा रही है वो देख रहे थे सीएम साहब ने स्वयं इसका उद्घाटन करने का प्रोग्राम लिया था उसमें लगभग सोलह लोगों को कार्डबोर्ड की कीज मिली पांच लोग थे उसमें से सोलह लोगों को कार्डबोर्ड की कीज मिली अभी तक सिर्फ छब्बीस लोग उस घरों में जा पाए क्योंकि जो प्रोसेस है घर में जाने की वो बहुत ही जटिल है बहुत ही कठिन ये प्रोसेस ऑपरेशन सिंधूर बहुत ही शर्मनाक बात है बहुत ही दुर्भाग्यपूर्ण बात है शायद आज असली भाजपा सरकार में होती तो ये बात होती नहीं की क्रिकेट हम पाकिस्तान से खेलते हैं। लेकिन आज की भाजपा सिर्फ चुनावी हिंदुत्व जानती है और चुनावी देशभक्ति जानती है आ, मैंने बहुत बार पिछले एक महीने में कहा है कि ये पाकिस्तान के साथ कोई भी संबंध होना ये गलत है आ, कल प्रधानमंत्री महोदय ने खुद कहा लाल किले से कि खून और पानी एक साथ नहीं बह सकता लेकिन शायद बीसीसीआई को लगता है कि खून और क्रिकेट एक साथ चल सकता है क्या बीसीसीआई के लिए अपने रेवेन्यूज जवानों की शहादत से बढ़कर है क्या बीसीसीआई के लिए अपने रेवेन्यूज सिंदूर से भी बढ़कर है क्या बीसीसीआई पीएम साहब के भी ऊपर बैठती है कौन होती है बीसीसीआई कि एक तरफ देश में आज भी हम उस पूरे वातावरण को देख रहे हैं कि पाकिस्तान के खिलाफ जब तक पाकिस्तान दहशतवाद करते रहेगा दहशत करते रहेगी टेररिज्म आतंकवाद करते रहेगा हम उनके साथ कोई संबंध नहीं रखते ऐसे हम सब लोग कहते हैं दुनिया में हमने डेलीगेशन भेजे ये कहते हुए कि इस अटैक के पीछे पाकिस्तान ही है उसके पीछे और शायद चाइना भी है लेकिन आज दुर्भाग्य यही है हमारे देश का कि बीसीसीआई चंद पैसों के लिए और रेवेन्यू के लिए पाकिस्तान के साथ खेलना चाहती है और मैं वापस ये दोहराना चाहता हूं कि अगर असली भाजपा होती वाजपेयी साहब की भाजपा होती अडवाणी साहब की भाजपा होती तो ये दिन आज देश में नहीं होते कि सरकार में होते हुए भी बीसीसीआई भाजपा की नहीं मानती तो क्या भारतीयों की भावना और बीसीसीआई की भावना साथ में नहीं है हम तो क्रिकेट को अपना धर्म मानते हैं हम तो क्रिकेटर्स को पूछते हैं हम क्रिकेट में जीतते हैं तो हम जश्न मनाते हैं पूरा देश एक साथ आता है तो क्या उस देश के लिए एक गेम हम स्किप नहीं कर सकते एक टूर्नामेंट हम स्किप नहीं कर सकते से एक हैं, एक आप लेकिन भारत देश में ही है ना भारत सरकार किसकी है और अगर और अगर भाजपा भारत सरकार में होते हुए बीसीसीआई ऐसी करती है तो फिर भाजपा क्या सिर्फ चुनावी हिंदुत्व जानती है और चुनावी देशभक्ति जानती है फिर वो कहना बंद कर दे कि आप पाकिस्तान जाओ अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडच्या या चॅनेलला सबस्क्राईब करा आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद